नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ.
मित्रांनो, आपण पाहत आहोत इयत्ता पहिली बालभारती मराठी यामधील पाचवा पाठ आपण बघत आहोत, मला घरापर्यंत पोहोचव. आता ही जी मुंगी आहे, या मुंगीला आपल्याला या वळणदार रस्त्याने आपल्याला काय करायचं आहे, या घरापर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. तर तुम्ही काय करायचं मित्रांनो, तुमचं जे बोट आहे हे बोट तुम्हाला या टिंबाटिंबावरून फिरवायचं आहे, असं संपूर्ण असं आपल्याला फिरवायचं आहे. तर सुरू करू आपण, या टिंबाटिंबावरून आपल्याला हे बोट फिरवायचं आहे. तुम्ही पण सुरू करायचं आहे. बघा, आपण सुरू करणार आहोत आता. याप्रमाणे या टिंबावरून तुमचं बोट तुम्हाला फिरवायचं आहे. अगदी हळुवारपणे या टिंबावरूनच, इकडे तिकडे भटकू नका. अगदी बरोबर या वळणदार टिंबाटिंबाने आपल्याला या मुंगीला तिच्या घरापर्यंत आपल्याला काय करायचं आहे, पोहोचवायचं आहे. पहा, या असं या ठिकाणी आपल्याला हे पोहोचवलेलं आहे. तर तुम्ही बोटाने किंवा पेन्सिलच्या साह्याने तुम्हाला या टिंबावरून हे असं फिरवायचं आहे. बघा गोल गोल. आता पुढे पाहू आपण कोणाला पोहोचवायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या सश्याला या टिंबाटिंबाच्या रस्त्याने आपल्याला हे गिरवायचं आहे आणि आपलं बोटसुद्धा असं फिरवायचं आहे. बघा, हळुवारपणे आपण हे बोट आपल्या टिंबाटिंबावरून फिरवायचं आहे. पेन्सिल असेल तर पेन्सिलला आपल्याला यावरती गिरवायचं आहे. बघा, हळुवारपणे बघा याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, या टिंबाटिंबावरून त्या सश्याला त्याच्या घरापर्यंत पोहोचवायचं आहे. बघा, सश्याला सुद्धा आपण पोहोचवलेलं आहे. आता काय करायचं, आता आपण या बदकाला सुद्धा काय करायचं आहे, त्या घरापर्यंत पोहोचवायचं आहे. हळूवारपणे आपलं जे बोट आहे या टिंबावरून आपल्याला फिरवायचं आहे. बघा असा याप्रमाणे तुम्ही पण सोबत सोबत हे बोट तुम्हाला फिरवायचं आहे. पहा, अशा प्रकारे आपण काय करायचं, या टिंबावरनं आपलं बोट फिरवायचं आहे. आपल्याकडे जर पेन्सिल असेल तर पेन्सिलने हे गिरवायचं आहे. बघा, पहा, आपण या बदकाला सुद्धा त्याच्या घरापर्यंत पोहोचवलेलं आहे. आता आपल्याला कोणाला पोहोचवायचं आहे बघा, आता आपल्याला पोहोचवायचं आहे या गाईला.
या गोठ्यापर्यंत आपल्याला गाईला पोहोचवायचं आहे. अगदी हळुवारपणे आपण यावरनं आपलं बोट हे गिरवणार आहे, फिरवणार आहे. पेन्सिल असेल तर पेन्सिलनं अगदी बरोबर आपल्याला या टिंबावरून या गाईला तिच्या घरापर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. तर हे जे रस्ते आहेत अगदी हे चौकोनी रस्ते आहेत बघा या ठिकाणी. या चौकोनी रस्त्याने आपल्याला काय करायचं, या गाईला तिच्या घरापर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. अशा प्रकारे गाईसुद्धा तिच्या गोठ्यापर्यंत आता पोहोचलेली आहे बघा. आता बघा, आता आपल्याला कोणाला पोहोचवायचं आहे, आता पोहोचू आपण या चिमणीला, या घरट्यापर्यंत, तिच्या घरट्यापर्यंत आपल्याला चिमणीला पोहोचवायचं आहे बघा. हे बघा, हा रस्ता सुद्धा कसा आहे बघा, असं अलगदपणे आपण या टिंबावरून आपलं बोट किंवा पेन्सिल जर असेल आपल्याकडून तर अशा प्रकारे बरोबर त्या टिंबावरून आपल्याला ती फिरवायची आहे आणि बोटसुद्धा आपल्याला फिरवायचं आहे. एकच बोट, एका बोटाने आपल्याला या रस्त्यावरून या चिमणीला तिच्या घरापर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे बघा. अशा हळुवारपणे हे फिरवायचं आहे, कुठंही आपण रस्ता सोडायचा नाही. अगदी शेवटपर्यंत त्या चिमणीला तिच्या घरापर्यंत आपल्याला सोडायचं आहे बघा. याप्रमाणे तुम्ही सुद्धा तुमच्या पुस्तकावरती या टिंबाटिंबावरनं तुमचं बोट फिरवायचं आहे बघा. चिमणीसुद्धा या ठिकाणी तिच्या घरापर्यंत पोहोचलेली आहे. तर अगोदर आपण मुंगीला पोहोचवलं घरी, नंतर सशालाही पोहोचवलं घरी, बदकाला पोहोचवलं घरी, गाईलाही पोहोचवलं आणि आता चिमणीला सुद्धा आपण काय केलं, तिच्या घरी पोहोचवलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा अशा प्रकारची कृती करा. तुम्हाला हे आवडलेलं असेल, धन्यवाद.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.